नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. एकीकडे Iran इस्रायल युद्ध हे चालूच आहे. त्या युद्धात नव्याने घडलेली घटना म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानचे सेनाध्यक्ष सय्यद असीम मुनीर यांना स्वतःच्या भेटीला व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं होतं आणि एका बाजूनी इराणवरती जर हल्ला करायचा झाला तर पूर्वेच्या बाजूनी पाकिस्तानचा वापर त्या हल्ल्याकरता करण्याचे संकेत या भेटीने दिले गेले. परंतु या भेटीने आंतरराष्ट्रीय पटलावरती वेगळ्या वेगळ्या देशांची मांडणी बदलत चाललेली आहे. म्हणजे पूर्वी असं वाटत होतं की भारत अमेरिका हे चीन आणि russia यांच्या विरुद्धात उभं राहिलेलं एक कॉम्बिनेशन आहे. अर्थात russia हा आपला पारंपरिक मित्र आहे, त्यामुळे आपण रशियाच्या विरुद्धात कधीच उभे राहणार नाही आहोत. परंतु या समीकरणाला छेद देणाऱ्या घटना आता घडायला लागल्या आहेत की अमेरिका उघडपणे पाकिस्तानच्या बाजूनी भाग घेताना दिसतंय आणि pakistan हा आपला परंपरागत शत्रू आहे हे निश्चितच आहे. चीन देखील आपला त्या अर्थाने शत्रूच आहे, पण पाकिस्तानशी आपली अगदी नुकतीच ऑपरेशन सिंदूर मोहीम झालेली आहे, तेव्हा आपल्याला सुद्धा वेगळ्या पद्धतीने विचार करणं भाग आहे आणि तसा विचार होताना दिसतोय अशी एक बातमी नुकतीच कळलेली आहे. एक परिषद आहे एस सी ओ म्हणजे Shanghai Cooperation Organisation, Shanghai सहकार्य परिषद. ही परिषद मुळात जी सुरू झाली होती ती चीन आणि त्याच्या शेजारी मित्रांनी मित्र देशांनी सुरू केली होती. आणि आज आपण जर बघितलं तर त्या परिषदेचे जे सदस्य देश आहेत ते चीन, russia, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan, म्हणजे रशियातली जी सगळी राष्ट्र फुटून बाहेर पडली, मध्य आशियातली राष्ट्र, त्यांचं एक संमेलन याच्यामध्ये आहे. त्याच्याबरोबरीने आपण आहोत आणि pakistan आहे. अशी ही एस सी ओ परिषद आहे. आणि आपल्याला आठवत असेल गेल्याच आठवड्यात त्या एस सी ओ परिषदेने एक जाहीरनामा किंवा एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यात इस्रायलवरती टीका केली होती की इस्रायलनी इराणच्या, हो या परिषदेत Iran सुद्धा आहे, इस्रायलनी इराणच्या अ, नागरी संस्थांवरती हल्ले केले, त्यास्तव ही परिषद इस्रायलचा निषेध करत आहे. भारताने जाणीवपूर्वक या निषेधात आपला सहभाग नाही असं नोंदवलं होतं. आम्ही या विषयावरती वेगळं निवेदन करू, आम्हाला तुमचं हे म्हणणं मान्य नाही, इस्रायलवरती एकतर्फी टीका करणं हे मान्य नाही असं भारताने नोंदवलं होतं. त्यामुळे आपण जरी ही परिषदेचं बघितलं तरी असं लक्षात येतं की भारत याच्यात वेगळी भूमिका मांडतो. परंतु आता पंचवीस ते सत्तावीस जुलैमध्ये या परिषदेची सगळ्या रक्षा मंत्र्यांची, डिफेन्स मिनिस्टरची एक कॉन्फरन्स व्हायची.
आणि ती कॉन्फरन्स चीनच्या Qingdao या बंदर, एक मोठं बंदर आहे Qingdao आणि खूप मोठं शहर आहे, त्या शहरी व्हायची आहे. की चीनचा जो शानडोंग प्रांत आहे त्यातलं शान म्हणजे डोंगराळ भाग आणि डोंग म्हणजे पूर्व, त्यामुळे पूर्वेच्या डोंगराळ भागामध्ये जो शानडोंग हा प्रांत आहे त्या शानडोंग प्रांतामध्ये हे Qingdao बंदर आहे. हे बंदर तसं पाहिलं तर दक्षिण कोरियाच्या समोर येतं. त्या दोघांच्या मध्ये जो समुद्र आहे त्याला पिवळा समुद्र असं म्हणण्यात येतं, येलो सी असं नाव आहे. खूप जुनं बंदर आहे. चीनमधली पहिली जी किंग घराण्याची सत्ता झाली, त्या किंगचं spelling Q I N G असतं बरं का, त्यामुळे त्याला क्विंग असं म्हणायला पाहिजे. त्या क्विंग घराण्याची सत्ता इथे स्थापन झाली होती पहिली. त्यामुळे एका अर्थाने चीनच्या सत्तेची मुहूर्तमेढ या शानडोंग प्रांतात झाली होती असं म्हणण्यात येतं. हे शहर बेजिंगच्या दक्षिणेला खूप लांब नाहीये, परंतु एक महत्वाचं शहर आणि त्याहून महत्वाचं म्हणजे चीनी नौदलाचा इथे फार मोठा तळ आहे. अशा ठिकाणी ही परिषद होतीये आणि ह्या परिषदेला आपले रक्षामंत्री Rajnath Singh हे जाणार आहेत. आता तिथे जाऊन काय व्हायचंय तर त्याच्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे याच परिषदेमध्ये चीनचे जे डिफेन्स मिनिस्टर आहेत, रक्षामंत्री आहेत, ॲडमिरल डोंग जू, हे सुद्धा अर्थात हे हे यजमानच आहेत, आणि त्यांच्याबरोबर russia चे जे डिफेन्स मिनिस्टर आंद्रिय बेलुरो हे सुद्धा त्या परिषदेमध्ये येणार आहेत. आणि असं सांगितलं जातं की या दोन्ही रक्षामंत्र्यांशी Rajnath Singh यांची स्वतंत्र वन ऑन वन भेट होणार आहे. या सगळ्या परिषदा असतात ना, त्या दोन उद्देश असतात. एक म्हणजे सगळ्यांनी एकत्र यायचं आणि आपले मुद्दे आणि आपल्या आपली जी संस्था आहे त्या संस्थेला पूरक असे मुद्दे एकत्र आणून त्यावर चर्चा करायची. या जनरल मीटिंग असतात. पण ज्याला साईडलाईन मीटिंग म्हणतात, म्हणजे त्याच्या परिषदेच्या परिप्रेक्ष्यामध्ये किंवा परिसरामध्ये ज्या वेगळ्या मीटिंग होतात त्या खूप महत्वाच्या असतात. कारण त्याच्यात हे आता Rajnath Singh आणि डोंगजू किंवा Rajnath Singh आणि आंद्रे बेळुजो हे स्वतंत्र एकमेकांना भेटणार आहेत आणि या भेटीत अनेक महत्वाच्या मुद्द्यांचा उहापोह होऊ शकतो आणि त्याकरता या परिषदा महत्वाच्या असतात. आता तुमच्या लक्षात येईल मी हे सुरुवातीला Iran इराक Iran इस्रायल युद्धाचं उदाहरण का दिलं की आंतरराष्ट्रीय मित्र आणि शत्रू हे कधीच कायम नसतात. असं म्हटलं जातं परराष्ट्र खात्यामध्ये असं एक म्हटलं जातं की कुठलाच मित्र आणि कुठलाच शत्रू हा कायमी स्वरूपाचा नसतो. कायम काय असतं तर प्रत्येक देशाचे हितसंबंध कायम असतात, पण त्या हितसंबंधाला जे जे उपयुक्त ठरतील ते लोक त्यावेळेला मित्र असतात, त्या हितसंबंधाला मारक जे ठरतात ते त्यावेळेला शत्रू असतात. उद्या याची सगळी घटना पूर्ण बदलू पण शकते. कारण काय झालंय की Donald Trump यांचं एकूण वर्तन पाहता त्यांच्यावरती विश्वास ठेवून काही गोष्ट करता येईल असं वाटत नाही. ते भयंकर चंचल मनाचे आहेत असं वाटतं. आज एकीकडे उद्या दुसरीकडे, आज एकच सांगतात उद्या दुसरंच सांगतात. असा पण एक प्रवाद आहे की त्यांना आता नोबल शांतता पारितोषिक हवंय आणि त्याकरता ते जमेल तिथे युद्धामध्ये शांतता घडवून आणण्याचा प्रयत्न करतायत. असीम मुनीरना बोलवण्याचा उद्देश असा म्हटलं जातं की असीम मुनीरनी सांगायचं की Donald Trump Trump म्हणले म्हणून आमचं युद्ध थांबलं, आणि असं सांगून नोबेल समितीवरती दबाव आणायचा की डोनाल्ड ट्रम्पमुळे कितीतरी युद्ध थांबलेली आहेत. ट्रम्पने स्वतःच सांगितलं की काँगोचं युद्ध, काँगो आणि रवांडामधलं युद्ध आम्ही थांबवलं, युक्रेन रशियामधलं युद्ध आम्ही थांबवायचा प्रयत्न करतोय, हमास आणि इस्रायलमधलं युद्ध आम्ही थांबवलं. म्हणजे अशी एक रचना तयार करायची की काही झालं तरी ट्रम्प यांच्यामुळे जगात शांतता नांदतीये. हे सर्वस्वी खरं नाहीये, त्याच्यात अनेक कच्चे दुवे आहेत. परंतु अशी रचना करून जर नोबेल पारितोषिक समितीने नोबेल पारितोषिक ट्रम्प यांना दिलं तर त्यांच्या आयुष्याचा तो एक कळसाध्याय ठरेल असं त्यांना वाटू शकतं. याच्या अगोदर बराक ओबामा यांना जेव्हा नोबेल पारितोषिक, शांतता पारितोषिक मिळालं तेव्हा नोबेल समितीचं हसं झालं होतं, कारण बराक ओबामा तेव्हा नुकतेच निवडून आले होते, म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष ते व्हाय झाले होते नुकते, आणि त्यांना आपलं पारितोषिक देऊन मोकळं झालं. अहो त्यांनी केलं काय होतं शांततेकरता? खरं म्हणजे ओबामांनी इजिप्तमध्ये कायरो युनिव्हर्सिटीमध्ये जे भाषण दिलं आणि ज्या भाषणात त्यांनी सांगितलं की आमचा अरब अरबस्थानामध्ये किंवा आफ्रिकेमधल्या राष्ट्रांच्या स्वायत्ततेला पाठिंबा आहे आणि इजिप्तच्या मागे आम्ही पूर्णपणे उभे आहोत असं नाही, अशी एक त्यांनी कल्पना करून दिली होती. त्याच्यानंतर सगळ्या त्या देशांमध्ये अरब स्प्रिंग नावाचं आंदोलन पेटल्यानं प्रचंड जाळपोळ झाली, अगदी प्रचंड जाळपोळ झाली. अशा माणसाला शांतता पारितोषिक देणारी समिती म्हणजे एक विनोदच आहे. परंतु नोबेल पारितोषिकाची महतीच एवढी जास्त आहे की नोबेल पारितोषिक आपल्याला मिळावं असं ट्रम्प यांना वाटतच नसेल असं नाही. जरी त्यांनी सांगितलं होतं की नोबेल पारितोषिक हे मला मिळणारच नाही, कारण नोबेल पारितोषिक हे लिबरल वृत्तीच्या लोकांनाच दिलं जातं, माझ्यासारख्या कॉन्झर्वेटिव्ह प्रवृत्तीच्या माणसाला दिलं जात नाही. हाही एक दबाव आणण्याचाच एक प्रकार असतो बरं का. असंही म्हटलं जातं की या पारितोषिकासाठी सध्या पंतप्रधान Narendra Modi आणि Donald Trump यांच्यामध्ये चुरस आहे. खरं खोटं आपल्याला माहित नाहीये. दोन्ही नेते आपापल्या ठिकाणी शीर्षस्थानी आहेत. अमेरिका ही सुपर पॉवर म्हणून आहे, Narendra Modi हे उभरती सुपर पॉवर किंवा उद्याची महासत्ता म्हणून आहेत, आणि शक्यता आहे की दोघांपैकी कोणाला तरी नोबेल पारितोषिक, शांतता पारितोषिक मिळेल. परंतु परत आपण आपल्या Shanghai Cooperation Organisation म्हणजे शांघाय सहकार परिषद याच्यावरती येऊया. या परिषदेचे मूळ उद्देश असे होते की सगळ्या राष्ट्रांनी आपापसातले प्रश्न आपापसात भेटून सोडवावे. तसं काही भारत pakistan बद्दल घडलेलं नाहीये, कारण pakistan आणि चीन असा एक तिथे गट असतो आणि भारत तुलनेने तिथे russia आणि भारत असा एक गट थोडासा असतो. russia च्या हाताखालची जी आधीची राष्ट्र होती ती सगळी भारताच्या बाजूने या गटामध्ये असतात, त्यामुळे भारताला त्याच्यामध्ये रस आहे आणि भारत त्याला एक सन्माननीय मेंबर, सदस्य म्हणून भारताला बोलवलं जातं. तर अशा परिषदांमध्ये भाग घेतला म्हणजे लगेच तुम्ही परिषदेच्या सगळ्यांशी घट्ट मैत्री केली असं नाही. आताच तुम्हाला सांगितलं की परराष्ट्र संबंधात घट्ट मैत्री ही तात्कालिकच असते, तात्पुरती घट्ट मैत्री असते. मग तशी तात्पुरती घट्ट मैत्री आता का करायची आहे? याचं एक कारण असं आहे की Donald Trump यांच्यावरती सुद्धा दबाव येणं आवश्यक आहे. त्यांनी जर भारत आणि भारताचे पंतप्रधान यांना गृहीत धरायची चूक केली, जी त्यांनी आता पुन्हा केली होती, त्यांनी कॅनडाहून तर ते नरेंद्र मोदींना न भेटता पळून वॉशिंग्टनला गेले आणि तिथून मोदींना म्हणले की तुम्ही जाता जाता इकडे एक वाटवाकडी करून येऊन जा. <clears throat> अर्थात हे माहित होतं की मुनीर तेव्हा त्यांना भेटण्याकरता वॉशिंग्टनमध्ये तळ ठोकून बसलेले होते, त्यामुळे नरेंद्र मोदींनी शिताफीने ती भेट टाळली. कारण अशी जर त्यांनी भेट दिली असती तर लगेच ट्रम्प यांनी त्याचं जाहिरात केली असती की मी भारत आणि pakistan यांच्यात मैत्री घडवून आणली. तसं काही नरेंद्र मोदींनी होऊ दिलं नाही. उलट असं म्हटलं जातं की एक पस्तीस मिनिटाचा टेलिफोन कॉल झाला आणि त्या टेलिफोन कॉलमध्ये नरेंद्र मोदींनी स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या मध्यस्थीमुळे ऑपरेशन सिंदूर आम्ही स्थगित केलेलं नाहीये. एक म्हणजे ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाहीये, ते काही काळाकरता आम्ही तात्पुरतं थांबवलंय आणि ते आम्ही थांबवलंय. पाकिस्ताननी आमच्याकडे याचना केली म्हणून आम्ही थांबवलंय. आणि याला दुजोरा देणारी घटना खुद्द पाकिस्तानचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर आहेत इशाक दर यांनी केली. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री ख्वाजा आसिफ आहेत, ते या परिषद शांघाय परिषदेला जायचे बरं का, तो एक विनोदी गृहस्थच आहे, ते जाऊ दे. पण तो इशाक दर म्हणून त्यांचे जे डेप्युटी प्राईम मिनिस्टर आहेत, उप मुख्य उपपंतप्रधान, त्यांनी कालच सांगितलं की आम्ही आम्हाला सौदी अरेबियाच्या फैजल यांच्याकडनं फोन आला, म्हणजे राजांचे एक बंधू फैजल त्यांच्याकडनं फोन आला की तुम्हाला जड जात आहे का हे. आम्ही त्यांना सांगितलं हे फार जड जात आहे, तुम्ही भारताशी काहीतरी संपर्क साधा. त्यांनी भारताशी संपर्क साधला आणि भारताला सांगितलं की pakistan एक प्रकारचे याचनाच करतंय की ऑपरेशन सिंदूर थांबवा, फार नुकसान त्यांचं होत आहे. तेव्हा भारताने त्यांना सांगितलं की त्यांना आमच्याकडे येऊ दे, तुम्ही आम्हाला विनंती केली आहे म्हणून आम्ही त्यांना आमच्याशी बोलायची परवानगी देतो. आणि नंतरचं पुढचं सगळं डीजीएमओ pakistan भारताकडे आले, म्हणजे त्यांनी याचना केली की बुवा आम्हाला हे झेपत नाहीये, काही काळ तरी थांबवा, आणि मग भारताने थांबवलं. त्याचं मुख्य कारण हे होतं की भारताची उद्दिष्ट प्राप्त झालेली होती. भारताला जे पाकिस्तानला खच्ची करायचं होतं, पाकिस्तानची आण्विक धमकी पोकळ आहे हे दाखवून द्यायचं होतं, हे सबंध भारताने चार दिवसात केवळ यशस्वीरित्या केलेलं होतं. आपल्याला काही तेव्हा पाकिस्तानचा पूर्ण पराजय करावा हे उद्देश नव्हता, उद्देश असला तरी त्याची तयारी नव्हती, एवढ्या तयारीनिशी असा पूर्ण पराभव होत नसतो. पण पाकिस्तानची न्यूक्लिअर नांगी मोडण्याचं जे काम होतं ते भारताने यशस्वीपणे केलं होतं, म्हणून आपण थांबवलंय. ते सुद्धा बंद केलेलं नाहीये, काही काळापुरतं तात्पुरतं थांबवलंय. आणि सर्वात महत्वाचं भारताने सांगितलंय, यापुढे पाकिस्तानने काहीही आगळीक केली तर आम्ही ती दहशतवादी आगळीक न मानता pakistan सरकारची आगळीक आहे आणि आम्ही युद्धाचाच पवित्रा घेऊ, असा सज्जड दम pakistan ला दिलाय. त्या दम दिल्यानंतरच ते पळत पळत मुनीर अमेरिकेच्या शरणार्थ गेलेले आहेत. आता अर्थात मुनीर परत जे आले त्यांना pakistan मध्ये प्रचंड विरोध होतोय की तुम्ही जाऊन pakistan चे बेसेस अमेरिकेला देऊन टाकलेत, Iran शी भांडण काढलंय, Iran इस्लामिक देश आहे, वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यावर पुन्हा केव्हा तरी एकदा बोलू. आता मला हे सांगायचंय की या शांघाय सहकार्य परिषदेमध्ये भारत चीन आपली जी गालवान नंतर जी परिषद झाली होती, गालवान नंतर आपण पूर्व लडाख मधल्या सीमा संघर्षाबद्दल लागोपाठ बैठकी घेतल्या आणि देपचांग आणि डेमलॉक इथून आपण दोघांनी आपापल्या फौजा ज्या मागे घेतल्या, ते काम केल्यानंतर ऑक्टोबरमध्ये ते गेल्या ऑक्टोबरमध्ये ते झालं. त्याच्यानंतर ही पहिली भेट आहे. भारताच्या रक्षामंत्र्याची ही चीनला पहिलीच भेट आहे अनेक अनेक वर्षांनंतर. आणि त्याच्यामध्ये असे संकेत सगळीकडे जातात की भारत आणि चीन हे आपापसातले संबंध सुधारण्याकरता उत्सुक आहे आणि तेही होणं आवश्यक आहे, कारण त्यांनी ट्रम्प यांना चाप बसतो. आणि russia ची याच्यात फारच महत्वाची भूमिका असणार आहे, कारण russia ची इच्छा आहे की भारत आपल्याबरोबर कायम राहावा आणि अमेरिका जी ट्रम्प विशेष करून जी दादागिरी करतायत त्या दादागिरीला विरोध करता यायला पाहिजे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे इस्रायल आणि Iran हे दोन्ही भारताचे मित्र देश आहेत, त्यामुळे भारताला एककल्ली इस्रायलवादी भूमिका घेता येत नाही. भारताची इच्छा अशीच आहे की हे युद्ध थांबावं. Iran चा आण्विक धोका जर टळला तर या युद्धाला खरं म्हणजे कारणच नाहीये काही. पण Iran चे नेते सध्या तरी तो आण्विक कार्यक्रम आम्ही बाजूला ठेवू असं म्हणायला ददावत नाही, तर आतापर्यंत जी त्यांनी मांडणी केली होती ती सगळी मांडणी फुकट ठरेल. तसं होऊ नये म्हणून कदाचित टप्प्याटप्प्याने हे मागे घेतलं जाईल. अशा बातम्या आहेत की Iran नी पंतप्रधान Narendra Modi ंना ऑलरेडी विनंती केलेली आहे की त्यांनी याच्यात लक्ष घालून ही अनावश्यक लढाई थांबवावी. कदाचित मोदी यांच्या शिष्टाईला यश देखील येईल. आता मोदी हे करतील की नाही याबद्दलही आम्हाला काही माहिती नाहीये, पण एक शक्यता आहे की असं होईल. पण त्याहून इंटरेस्टिंग गोष्ट भारताच्या दृष्टीने झाली आहे की pakistan जेव्हा अमेरिकेच्या इतक्या जवळ गेलेला आहे तेव्हा Iran नी स्पष्टपणे pakistan ला धमकी दिली आहे की इस्रायलचा आम्ही मग बघून घेऊ, तुम्ही जर याच्यात आमच्या विरुद्ध काहीही कारवाई केली, तुम्ही जर तुमचे तळ अमेरिकेला देऊ केले तर आम्ही तुमचं निर्दालन करू, आम्ही तुमच्यावरती हल्ले करू. त्यामुळे pakistan ला आता Iran कडनं सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. बलूच लिबरेशन आर्मीचे जे pakistan मधले क्रांतिकारक आहेत ते आता पुन्हा त्यांनी उचल घेतलेली आहे. बलूच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी पाकिस्तानी सैन्याची लांडगेतोड सुरूच चालवलेली आहे, चालूच आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करून हा मुनीर कुठे गेला होता तर ट्रम्प यांना भेटायला जेवायला गेला होता. ते जेवण त्यांना खूप महागात पडणार आहे. याच्या अगोदरची तीन जेवणं आपल्याला लक्षात असतील. आयुब खान ट्रम्प यांना भेटायला, ट्रम्प नाही, आयुब आयुब खान अमेरिकेला जेव्हा भेटायला गेले होते त्यानंतर जे युद्ध झालं त्याच्यामध्ये pakistan ला ठोकलं गेलं. त्याच्यानंतर जियाउल हक जेव्हा असे जेवायला गेले होते त्यानंतरच्या युद्धात pakistan चे हजारो लोक कारण नसताना अफगाणिस्तानला शहीद अफगाणिस्तानला लढाईत मारले गेले. तसंच मुशर्रफ यांनी जेव्हा तसंच जेवायला गेले होते तेव्हा सुद्धा पाकिस्तानच्या हजारो लोकांना तिथे प्राण घालवायला लागले होते. त्यामुळे हे लोक एकदा तिथे जेवले की त्याचं बिल म्हणून पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू ठरलेला आहे. आता बघूया पुढे पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू Iran च्या बाजूने होतोय का भारताच्या बाजूने होतोय का इस्रायल डायरेक्टलीच पाकिस्तानवर येऊन काही मिसाईलचा हल्ला करतोय, कारण नेतान्याहूंनी सांगितलंच आहे आज Iran उद्या pakistan. अतिशय स्फोटक परिस्थिती आजूबाजूला आहे, ती हाताळायला हाताळायला आपल्याकडे एक आपलं सुभा सौभाग्य आहे की पंतप्रधान Narendra Modi, एस जयशंकर, अजित डोभाल, Rajnath Singh अशी अत्यंत समर्थ टीम, समर्थ एक ग्रुप आपल्याकडे आहे आणि ती शक्ती ह्या सगळ्या गोष्टींना चांगल्या तऱ्हेने हाताळतीये, भारताच्या सुरक्षेचं पूर्ण भान ठेवते. Qingdao ला जाऊन Rajnath Singh काय बोलून येतात आणि त्यांच्याशी काय चर्चा होते यातनं जर चीन आणि भारताचे संबंध थोडे निवळले तर त्याचा फायदाच आहे, कारण चीन सुद्धा सध्या अडचणीत सापडलेला आहे. russia तर आपला पारंपरिक मित्रच आहे. रशियाने युरो युक्रेनमधनं अजूनही माघार घेतलेली नाहीये, अजूनही युक्रेनला ठोकण्याचा कार्यक्रम चालू आहे. त्या सगळ्यामध्ये भारताची भूमिका आणि भारताचं स्थान हे वरच्यावर सारखं सारखं अधोरेखित होत आहे की एक अत्यंत महत्वाचा देश भारत आहे. तसंच ते आणखीन पुढे वर जाऊ देत आणि भारत हा पूर्णपणे जागतिक महासत्ता म्हणून प्रस्थापित होऊ देत या शुभेच्छेसह Rajnath Singh ना या संबंध दौऱ्याकरता आमच्याकडनं शुभेच्छा. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला, हा नेहमीच्या विषयाचा एक संपूर्ण आढावा घेणारा व्हिडिओ होता. हा फक्त Iran इस्रायल युद्धावरती नव्हता, फक्त भारत pakistan युद्धावर नव्हता, तर जागतिक जे आहे देशांची परिस्थिती ती कशी सध्या बदलतीये आणि काय नवी नवी समीकरणं आकाराला येत आहेत ते आपल्याला दाखवण्याकरता हा व्हिडिओ होता. असेच व्हिडिओ आम्हाला आणखीनही करायचे. जर आपल्याला आवडलं तर आपला सपोर्ट कळवावा, आपल्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्स पाठवाव्या, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद आणि नमस्कार.